नमस्कार गावाल्यानो, मागच्या वेळी मी करवंदाचो व्हिडिओ पोस्ट केलेलो आहे. ही करवंदा लवकर लागली आहेत म्हणा. तर ही बघा अशी मस्तपैकी सगळीकडे भरपूर लागली आहेत. वर पण भरपूर असत आणि सगळीकडेही भरपूर असे घोसानी लागली आहेत. डोंगरची एका पण काळी मैना म्हणतो आणि ते भरपूर मोठ्या प्रमाणात पिकाक सुरुवात झाली थंयसर, हे बघू शकताय. आणि म्हटलं जाता की पाडव्यानंतर करवंदा किंवा जी फळां जे असत ते जून होक पिकाक सुरुवात जातात. 9 तारखेक पाडवं झालो आणि मी ऐकान होतं की पाडव्यानंतर फळां पिकाक सुरुवात होतात. आज प्रत्यक्ष न्हय, बरोबर पाडवं झालो आणि करवंदा पिकाक सुरुवात झाली आहेत. म्हणजे निसर्ग आपल्या कार्यात अजिबात बदल करणार नाही, त्याचा एक उत्तम उदाहरण असा. हे बघा, मस्त पिकली आहेत आणि थोडीफार आपण ती काढी आपण, मी तुमका दाखयतोय. हे बघा, ही आपण काढली आहेत मस्तपैकी आणि सगळीकडे भरपूर लागली आहेत. डोंगरची काळी मैना, याच्यापासून आपण सरबत बनवू शकतो, जेली बनवू शकतो, खारात घालू शकतो, लोणचा करू शकतो, अशी बरीच उत्पादनं घेऊ शकतो. कोकणचो ह्यो रानमेवा असा आणि त्याचा संवर्धन होणं आता अतिशय गरजेचं असा. कारण काय झाला, पहिली प्रत्येकाच्या आड्याक ही झाडं असत आणि त्याचा संवर्धन नैसर्गिकरित्या केला जाय. कारण हेका असे अणकुचीदार काटे येतात, हे बघा, हे बघा, असे हे काटे येतात आणि ते जनावरांपासून पण आपल्या जमिनीचा किंवा शेतपिकांचं रक्षण करत. त्यामुळे नैसर्गिकरित्या ही झाडं लावली जायत. पण आता झाला काय, तारेची कुंपणं इली आणि आड्याक असणारी ही झाडं हळूहळू बंद होत चालली आहेत. त्यामुळे या झाडाचा संवर्धन करणं अतिशय गरजेचं असा. कारण JCBमुळे सपाटीकरणात करवंदाची झाडं जवळपास नष्ट होण्याच्या मार्गावर असत. ती बघा, त्या फांद्याक सुद्धा भरपूर लागली आहेत. पक्ष्यांचे घरटे सुद्धा आतमध्ये असत आणि पटकनी सुद्धा याच्यावर भरपूर फुलली आहे. पटकनीचो एक व्हिडिओ असा, तो मी तुमका नक्कीच पुढे टाकेन मी. धन्यवाद.